अरे बोलल्या ना बरोबर.
व्हाईट साडीमधल्या दोघी जणी पटकन वरती या. तुमचं गाणं काय तिथे पटकन सांगा. तोपर्यंत श्रुती मॅडमला फॉलो करायचंय. दोनची लाईन बनवायची आहे, त्यांच्या मागे आपली राईड असणार आहे. पोलिसांची व्हॅन समोर आहे. जे ऑरेंज जॅकेट घातलेले आहेत ते आपल्याला गाईड करणार आहे. फक्त दोनची लाईन बॉय करायची आहे. मॅडम पटकन ताई ये लवकर वरती. बाकीच्या 2 मिनिटं साईडला व्हा. Ready ma'am, ma'am.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय.
नाव काय तुझं?
रुपेरी कुलकर्णी. सोनाली सदाशिवकर.
तुमच्या छान सुंदर अशा गणपतीच्या आवाहनातून आता ही मस्त राईड सुरू होते आहे. म्हणजे गणपतीचा आशीर्वाद त्याला मिळालेला आहे असं आपण समजूया. आणि मस्त ही राईड आता आपले देशमुख परिवार येत आहे. देशमुख सर आणि देशमुख मॅडम शिवाजी महाराजांच्या राईडच्या मागे व्यवस्थित जायचं आहे, व्यवस्थित स्पीडने जायचं आहे. आणि राईड निवांत पद्धतीने निघालेली आहे.
थांब थांब थांब, ए, थांब ना 2 मिनिटं.
सोना नहीं चांदी नहीं यार को मिला, अरे प्यार कर ले.
आवाज नाही वाढत.
बाहेर आहेत ना त्या.
गुढीपाडवा हा नवीन वर्षाची सुरुवात समजली जाते. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखांची बरसात. दिवस सोनेरी नव्या वर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा.
सर.
धन्यवाद.
सर, पाडव्यानिमित्त काय संकल्प केलाय? नवीन वर्ष आता सुरू होत आहे, मराठी नवीन वर्ष, तर काय संकल्प केलाय आपण?
संकल्प वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही. सतत आनंदी राहा, हसत राहा, सर्वांना मदत करत राहा, हाच संकल्प आपण सर्वजण करूयात. धन्यवाद.
सर.
नमस्कार, मी तनिष्का प्रणाली अभिजित जोशी. तनिष्का व्यासपीठाअंतर्गत गुढीपाडव्यानिमित्त आपण आज भव्य वाहन रॅलीचं आयोजन केलेलं होतं. गुढीपाडव्याच्या सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. तनिष्का व्यासपीठाअंतर्गत आपण महिला सक्षमीकरणाचं काम करतो, ज्यामध्ये आपण महिला, ज्या व्यावसायिक महिला आहेत त्यांच्यासाठी आपण त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर महिलांचे सिव्हिल प्रॉब्लेम्स, महिलांचे अजून इतर जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी आपण स्वतंत्र त्यांना एक व्यासपीठ इथे उपलब्ध करून दिलेलं आहे.
सौ अनघा गिरीश कुलकर्णी, सकाळ तनिष्का एरिया कोऑर्डिनेटर. आज ज्या महिला अनुपस्थित होत्या, माझं त्यांच्यासाठी एक सांगणं आहे की याच्यानंतरच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही महिलांनी सर्वांनी उपस्थित राहावं. यानंतर आपण महिलांविषयीचे बरेचसे कार्यक्रम आहेत, जसे पार्लर सेमिनार आहोत, चॉकलेट सेमिनार आहेत, असे असंख्य आपण कार्यक्रम घेणार आहोत. त्या सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच याच्यानंतर पण आपले बरेच एक्झिबिशन्स आहेत, श्रावण महिन्यातले कार्यक्रम आहेत, श्रावण सरी, मंगळागौरीचे खेळ, या कार्यक्रमाला देखील आपण उपस्थित राहावं.
मी तनिष्का व्यासपीठ संभाजी मराठवाडा पुणे. तनिष्काची नावनोंदणी आपली चालू झाली आहे. एक महिला आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करतो. तनिष्काची नावनोंदणी 599 रुपयाची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल I card देतात, नेटवर्कचा पॅन देतो आणि डिस्काउंट कुपन देतो. त्या डिस्काउंट कुपनमध्ये तुम्हाला 24 कुपन्स आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शॉपचे डिस्काउंट्स वगैरे आहेत. तनिष्का हे व्यासपीठ महिलांचं not only entertainment, तर त्यासोबत तुमचं व्यवसाय मार्गदर्शन, तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यासाठी लोन्स रिक्वायरमेंट, लोन्सचे मार्गदर्शन, त्याच पद्धतीने तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी, कम्युनिकेशन स्किलसाठी वेगळे वेगळे कोर्सेस, असं सगळ्या पद्धतीने एकजूट असं करणारं एक व्यासपीठ आहे तनिष्काचं. अध्यात्मही आमचा बेस आहे. तर एक महिला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीने सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो.